नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. खूप दिवसांनी आणि खूप महिन्यांनी म्हणायला हरकत नाही. तर आता थेट तुमचं स्वागत आहे जंगलातून, कोकणातून. आणि आता संध्याकाळचे वाजलेत साडेपाच आणि भर उन्हातून न येता आपण थोडं सावलीचा वेट करून आपण अशा ठिकाणी आलो आहोत. असा एक कोकणचा स्पेशल आणि फेमस रानमेवा तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघा, हे इकडे पाठीमागं तुम्ही जे बघताय ना, हे काय असतील गेस करा बरं. हे आहेत कोकणात फेमस, कोकणाच्याच नावाने असणारे हे कोकम. आणि आज मी तुम्हाला या कोकमाच्या झाडाबद्दल थोडीफार माहिती देणार आहे. तर मित्र हो, हे आहे आपल्या कोकणात सर्रास आणि सह्याद्रीच्या कुशीत आढळणारं हे सर्रास कोकमाचं झाड. याला कोकम असं बोललं जातं आणि याला ही लागणारी फळं आहेत. हे कोकम हे खूप औषधी गुणधर्म, उन्हातून त्याचा खूप उपयोग केला जातो. याच्यापासून कोकम सरबत तुम्ही जे पिता, हे कोकम सरबत बनवलं जातं. या व्यतिरिक्त कोकमा आपले सॉरी जेवणामध्ये आमसूल, आमसाळ, आंबट पदार्थ म्हणून वापर केला जातो आणि हे शरीरासाठी खूप उपयुक्त असणारं हे झाड कोकमाचं, हे आपण आता थोड्याच वेळात काढल्यानंतर दाखवू कशा पद्धतीने असतात, जवळून दाखवू. आणि इकडे आपले सोहमभाई कोकम काढतात. कोकम हे बघा, अशा पद्धतीने बघा कसे पडतात ते खाली, असे कोकम पडतायत हलवा. आणि इकडे बाजूलाच रानटी कोंबडा देखील ओरडतोय. हे बघा कसे पडतायत, हे बघा. इकडे रानामध्ये कोंबडा ओरडतोय. तर मित्रांनो, हे बघा अशा पद्धतीने कोकम असतात आपले. कोकणचा रानमेवा.
हे बघा किती फळं पडलेत कोकमाचे. व्हिडिओ आहे ना इथेच एंड करू मस्तपैकी. हे बघा, या पिशवीमध्ये आपल्याला एवढे साधारण भेटलेत. इकडे आपल्या सोमबाई. सोमबाई इकडे काय आहेत या बाजूला?
आंबे.
कलमी आंबेसुद्धा भेटलेत आपल्याला, साधारण तीस एक आंबे भेटलेत मस्तपैकी, मस्त आले बघा. तुम्हाला आपण आहोत ना सह्याद्रीच्या कुशीत, बघा मागे मोठ्या सह्याद्रीच्या रांगा आहेत, एकदम पर्वतरांगांच्या खाली आहोत. आणि अशा हां आणि अशा घनदाट जंगलामध्ये आपण एक तास सफर केली, एक तास एक तास.
भैरवगड म्हणून ओळखलं जातं. तास.
तर व्हिडिओ इथंच एंड करू. आपण भेटू एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, Bye bye.
Bye bye.